गोष्ट आहे मार्च दोन हजार बावीसची. विधानसभेचं कामकाज सुरू होताच विरोधी पक्षनेते म्हणून बोलायला उभे राहिलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी पेनड्राईव्ह बॉम्ब फोडून प्रशासन, पोलीस सेवा आणि विधी विभागात वावरणाऱ्या वजनदार मंडळींच्या सत्तेच्या पाठबळामुळे सुरू असलेला चाबरटपणा महाराष्ट्राच्या जनतेसमोर लाईव्ह मांडला आणि सगळ्यांनाच स्तब्ध करून टाकलं. देवेंद्र फडणवीस यांचा मूळ पिंड हा एखादी गोष्ट समजून घेण्याचा, शिकण्याचा आणि त्यानंतर त्यावर आक्रमकपणे कुठेही तोल न ढळू देता व्यक्त होण्याचा. दोन हजार बावीसच्या विधानसभेच्या कामकाजावेळी फडणवीस यांनी केलेली कामगिरी ही सचिन तेंडुलकरनं द्विशतक झळकवण्यासारखीच होती असं म्हणायला काय हरकत नाही. आता हे सर्व सांगण्याचं कारण म्हणजे काल अंतरवली सराटीमधून मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे यांनी फडणवीस यांच्यावर केलेले आरोप. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. ते म्हणतात, फडणवीस मला संपवण्याचा विचार करत आहेत, माझं एन्काउंटर करण्याचा त्यांचा विचार आहे, मला सलाईनमधून विष देण्याचा प्रयत्न केला जातोय, त्यामुळं मी परवापासून सलाईन घेणं बंद केले असं जरांगे म्हणाले आहेत. देवेंद्र फडणवीस कोण आहेत हे मला तुम्हाला सांगायचं आहे. एक झालेल्या मराठ्यांशी ते काय करू पाहतायत हे मला तुम्हाला सांगायचं आहे, कारण मला ही माहिती फडणवीसांच्या जवळच्या लोकांनी सांगितली. माझ्या विरोधात फडणवीस बदनामीचं षडयंत्र वापरतील. फडणवीसांमुळे अनेकांना भाजप सोडण्याची वेळ आली. ब्राह्मणी कावा मी माझ्या विरोधात चालू देणार नाही. मनोज जरांगे हे मराठ्यांचं पोर आहे. हा ब्राह्मणी कावा जर नाही थांबला तर मी माझं नाव बदलतो. मी देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर पायी जाणार आहे. मी रस्त्यात मेलो तर मला फडणवीसांच्या सागर बंगल्यासमोर नेऊन टाका. मराठ्यांचा राज्यावर पुन्हा एकदा दरारा निर्माण झालाय आणि हा दरारा संपवण्याचा कट रचला जातोय असं जरांगे म्हणाले आहे. शिवाय त्यांनी फडणवीसांचा एकेरी उल्लेख व जातीवाचक उल्लेख सुद्धा केला आहे. तरीही फडणवीस संयम बाळगून होते, त्यांच्या चेहऱ्यावर तेच हास्य होतं. त्यामुळं असं वाटतं की लवकरच मागच्या वेळेसारखाच आता सुद्धा पेनड्राईव्हचा धमाका होणार, कारण आता अशा काही शक्ती महाराष्ट्रामध्ये ऍक्टिव्ह झालेल्या आहेत की त्यामुळे समाजात जातीय तेढ वाढत आहे, जातीपातीत वणवा भडकवण्याचं काम करत आहेत अशा चर्चा सुरू आहेत. देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण असल्यानंच मनोज जरांगे त्यांच्यावर सतत टीका करत आहेत. खरं तर जरांगे यांनी फक्त फडणवीसच नव्हे तर मुख्यमंत्री ते विरोधी पक्षनेत्यांपर्यंत सर्वांचाच चलक्या भाषेत समाचार घेतलाय, परंतु त्यांनी मोठ्या काकांच्यावर कधीच टीका केली नाही. मनोज जरांगे हे ठाकरे पवार यांच्याच तोंडची भाषा बोलतात असं देवेंद्र फडणवीस यांनी आरोप केला. तसंच आशिष देशमुख व विजय वडेट्टीवार यांनी कोणाचंही नाव न घेता असे आरोप केलेले आहेत. मनोज जरांगे यांच्या मागं नेमकं कोण आहे याचा योग्य वेळी पर्दाफाश होईल असं म्हणत असताना त्यांच्या चेहऱ्यावर तेच त्यांचं नेहमीच स्मितहास्य होतं आणि या स्मितहास्यानंतर काय होतं याचा अनुभव उद्धव ठाकरे, अनिल देशमुख आणि सरकारी वकील अनिल चव्हाण, शरद पवार यांनी घेतलाय. महाविकास आघाडीचं सरकार असताना विधानसभेत असे दोन पेन ड्राईव्ह बॉम्ब फुटले होते. त्यापैकी पहिला होता सरकारी नोकरीच्या बदल्यात शेकडो कोटी घोटाळ्यांचा व दुसरा होता गिरीश महाजन यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून देवेंद्र फडणवीस यांना अडचणीत आणण्याचा. या पेनड्राईव्हमधून सरकारी वकील अनिल चव्हाण यांनी त्यावेळच्या सत्ताधारी पक्षातील अनेक नेत्यांची नावं आणि कारनामे त्यामध्ये उघड केले होते. खरं तर या नेत्यांनी फडणवीस यांना अडकवण्यासाठी जाळं टाकलं होतं, परंतु या जाळ्यात ते नेतेच अडकले आणि म्हणूनच जेव्हा फडणवीस यांच्यावर अशी टीका होते तेव्हा ते खूपच आक्रमक होतात याचा अनुभव नवाब मलिकांपासून शरद पवार यांच्यापर्यंत बऱ्याच जणांनी घेतलाय आणि म्हणूनच समजने वाले को इशारा काफी होता है. मराठा आरक्षणाचा वणवा पेटवून त्यावर आपली राजकीय पोळी जे नेते भाजत आहेत त्यांना हा एक प्रकारचा इशाराच आहे. एकूण परिस्थितीचा अंदाज घेतल्यास आणि जरांगे यांच्या माजी सहकार्यांनी केलेल्या आरोपावरून हेच सिद्ध होतंय, जरांगे यांचं नेमकं टार्गेट हे फडणवीस हेच आहे. महाराष्ट्रात कोण अराजकता पसरवू पाहत आहे, कोण आग लावू पाहत आहे याचं उत्तर महाराष्ट्राच्या जनतेला पाहिजे आणि म्हणूनच फडणवीसांनी लवकरच आणखी पेनड्राईव्ह फोडायला हवा आहे.